आज 23 फेब्रुवारी कर्मयोगी संत गाडगे महाराजांची जयंती. या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करतो. कर्मयोगी संत गाडगे महाराज यांना आधुनिक संत म्हणून ओळखलं जातं. गाडगे बाबांनी कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचं काम केलं आणि स्वतः दिवसभर गावागावांमध्ये फिरून खराट्यानं सगळं गाव साफ करण्याचं सुद्धा काम केलेलं आहे. गाडगे महाराजांना शिक्षणाबद्दल प्रचंड तळमळ असायची. गाडगे महाराज अंगठे बहादर होते, परंतु त्यांना शिक्षणाचं महत्व समजलं होतं, म्हणून ते आपल्या कीर्तनामधून सांगायचे, बाप हो, आपले पोराले शाळेत घातले बिगर राहू नका. पैसा नाही म्हणाल तर जेवणाचं ताट मोडा, हातावर भाकरी खा, बायकोले कमी भावाचं लुगडं घ्या, पण पोराले शाळेत घातले बिगर राहू नका. एवढी तळमळ त्यांना शिक्षणाबद्दल होती. म्हणून तर आजच्या अमरावती विद्यापीठाला अंगठे बहादर असणाऱ्या कर्मयोगी संत गाडगे महाराजांचं नाव दिलं गेलं आहे. दिवसभर गावातली घाण साफ करत असताना रात्रीच्या वेळी कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या मेंदूमधली घाण साफ करण्याचं काम गाडगे महाराज करत असायचे. गाडगे महाराजांचं कीर्तन हे संवादरूपी कीर्तन असायचं. कीर्तनामध्ये ते श्रोत्यांना प्रश्न विचारायचे, श्रोत्यांना बोलायला लावायचे आणि त्यांच्या काही खुळचट रूढी परंपरा असतील त्या कशा खुळचट आहेत हे श्रोत्यांकडूनच वदवून घ्यायचे. एकदा गाडगे महाराजांचं एका गावामध्ये कीर्तन चालू होतं. कीर्तन चालू असताना त्या मंदिरासमोर ते कीर्तन असायचं. मंदिरामधल्या देवासमोर दिवा लावलेला होता. बाबांचं कीर्तन चालू होतं आणि तेवढ्यात वाऱ्याची झुळूक येते आणि त्या वाऱ्याच्या झुळकीने दिवा विझतो. पण गाडगे महाराज कीर्तन थांबवत नाही. गाडगे महाराज लोकांना म्हणतात, लोक हो, तिकडं बघा देवाकडं, तुम्हाला देव दिसतोय का? लोक म्हणायचे, नाही बाबा, आम्हाला नाही दिसत. त्यावेळेस बाबा म्हणायचे, सखाराम उठ, जाऊन दिवा लाव. सखाराम जाऊन दिवा लावायचा. बाबा पुन्हा लोकांना प्रश्न विचारायचे, लोक हो, आता तुम्हाला देव दिसतोय का? लोक म्हणायचे, हो बाबा, आम्हाला देव दिसतोय. मग सांगा बरं, कोण श्रेष्ठ आहे? त्यावेळेस काही लोक म्हणायचे, बाबा देव श्रेष्ठ आहे. तर काही लोक म्हणायचे, नाही बाबा, दिवा श्रेष्ठ आहे. पण बाबा त्यांना समजावून सांगायचे, बाप हो, देवही श्रेष्ठ नाही आणि दिवाही श्रेष्ठ नाही, दिवा लावणारा सखाराम श्रेष्ठ आहे. देव दगडात नाही, देव देवळात नाही, तर देव माणसामध्ये आहे. माणसामध्ये देवाला शोधायला शिका. कारण आमचे तुकोबा सुद्धा सांगायचे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तुकोबांच्या अभंगाचा संदर्भ बाबा लोकांना द्यायचे. लोकांना बाबांचं कीर्तन खूप आवडायचं. लोकांच्या मेंदूमध्ये ते कीर्तन प्रकाश पाडण्याचं काम करायचं. बाबा त्यांचं जे कीर्तन आहे ते पूर्ण कर्मकांडाच्या विरोधात, अंधश्रद्धांच्या विरोधात, अनिष्ट चालीरीतींच्या विरोधामध्ये करायचे आणि चांगलं कसं वागावं, शिक्षण किती महत्वाचं आहे हे त्यांच्या ते कीर्तनामधून सांगत असायचे.
बाबांचे सिद्धांत वेगळे होते. बाबा कुठलीही गोष्ट सत्याच्या कसोटीवर पारखून घ्यायचे. एखादा ऐकत नसेल तर तर्काच्या कसोटीवर त्याला ते पटवून द्यायचे. एकदा बाबा पंढरपूरच्या वाळवंटामधून चालले होते. त्यांनी पाहिलं की त्या वाळवंटामध्ये एके ठिकाणी दशक्रियाविधीचं निष्फळ कर्मकांड चाललं आहे. बाबांनी विचार केला, यांना समजावून सांगावं, पण यांना समजावून सांगून पटणार नाही. यांना हे पटवून देण्यासाठी तर्काचा आधार घ्यावा लागणार आहे. म्हणून बाबा चंद्रभागेच्या त्या पाण्यामध्ये उतरले आणि चंद्रभागेचं पाणी त्या लोकांच्या दिशेनं शिंपडायला सुरुवात केली. तशी ती लोक वैतागली. ते बाबांना म्हणाले, अरे माणसा, तुला कळतंय का, आमची दशक्रियाविधी या ठिकाणी चालली आहे आणि तू हा आमचा जो दशक्रियाविधीचा कार्यक्रम आहे तो बंद पाडतोय. त्यावेळेस बाबा म्हणायचे, मले काही कळत नाही, मी तुमच्या दशक्रियाविधीला काहीच करत नाही, मी माझ्या शेताला पाणी द्यायचं काम करतोय. लोक म्हणाले, शेताला पाणी? हो, विदर्भामध्ये तिकडं माझं कपाशीचं शेत आहे, ते सुकायला लागले, म्हणून मी चंद्रभागेचं पाणी त्या माझ्या विदर्भातल्या कपाशीला देतोय. लोक वैतागायची, भटजी वैतागायचा. भटजी बाबांना म्हणाला, अरे मूर्ख माणसा, तुला कळत कसं नाही, तुझं शेत कुठं तिकडं विदर्भामध्ये, तिकडं सुकायला लागले आणि इथलं चंद्रभागेचं पाणी तुझ्या शेताला कसं रे पोहोचायचं? त्यावेळेस बाबा शांतपणे म्हणायचे, भटजी बुवा, मला जास्त काही कळत नाही, पण तुमच्या मंत्रानं इथला निवद स्वर्गातल्या पूर्वजांना जाऊन भेटतो ना, तसं माझं चंद्रभागेचं पाणी माझ्या विदर्भातल्या शेताला जाऊन का बरं नाही भेटायचं? भटजी आणि त्या लोकांकडे कुठलंही उत्तर नसायचं, ते गप्प बसायचे. गाडगे महाराज असं प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या वेळेस त्यांना एखादी गोष्ट पटवून द्यायची असेल तर ते वेगवेगळ्या पद्धतीनं पटवून देण्याचं काम करायचे. बाबांनी कधी आपल्या भोवती गोतावळा गोळा केला नाही. कीर्तन संपल्यानंतर जर बाबांच्या दर्शनाला कुणी आलं तर बाबा त्याच्या पाठीमध्ये जोरात खराटा मारायचे. बऱ्याच वेळा कीर्तन संपायच्या अगोदरच शेवटचं भजन चालू असताना बाबा त्या गर्दीमधून गायब व्हायचे, कारण लोक पायावर झुकायचे. लोकांनी त्यालाही चमत्कार जोडला. लोक म्हणायचे, गाडगे महाराज एवढे महान होते की ते कीर्तनामधून अदृश्य व्हायचे. एकाच वेळी गाडगे महाराजांची चार चार गावामध्ये कीर्तन चालू असायची. बाबा का निघून जायचे हे लपून ठेवतात आणि त्याला चमत्कार जोडण्याचं काम आमची लोक आजही करत आहेत. बाबांना या गोष्टी कधीच मान्य नव्हत्या. म्हणून खऱ्या अर्थानं कर्मयोगी संत आम्हाला समजून घेतले पाहिजे. गाडगे महाराज जे आहेत ते गाडगे महाराज अंधश्रद्धा विरोधी होते, कर्मकांड विरोधी होते, अनिष्ट रूढी परंपरांच्या विरोधामधले होते. ही गोष्ट आम्ही खऱ्या अर्थानं समजून घेतली पाहिजे. आमच्या शासनानं सुद्धा स्वच्छता अभियानाला गाडगे महाराजांचं नाव दिलं, परंतु गाडगे महाराजांची फक्त गावातली स्वच्छता त्यांनी घेतली, मेंदूमधली स्वच्छता गाडगे महाराज करायचे ते मात्र अजूनही कोणी घेतलेलं नाही, ते घ्यावं लागणार आहे. गाडगे महाराजांचं कीर्तन रोखठोक असायचं, ते कुणाला घाबरत नव्हते. 8 नोव्हेंबर 1956 ला बाबांचं मुंबईमध्ये वांद्र्याच्या पोलीस स्टेशनला कीर्तन झालं. त्या वांद्र्याच्या पोलीस स्टेशनला तिथल्या PSI न सत्यनारायण ठेवलेला होता आणि त्या निमित्तानं त्याने बाबांचं कीर्तन ठेवलं होतं. तो बाबांना खूप मानत होता, बाबांच्या बऱ्याच वेळा संपर्कात असायचा.
बाबा त्या कीर्तनाला हजर झाले, पण बाबांनी पाहिलं की सत्यनारायणाच्या निमित्तानं कीर्तन ठेवलंय. बाबांनी सगळंच्या सगळं कीर्तन सत्यनारायणाच्या विरोधामध्ये केलंय. हे मी खोटं सांगतोय अशातला काही भाग नाही, कारण बाबांच्या आयुष्यामधलं एकमेव रेकॉर्डिंग झालेलं कीर्तन आहे आणि ते कीर्तन म्हणजे 8 नोव्हेंबर 1956चं सत्यनारायणाच्या विरोधामधले झालेलं कीर्तन. बाबांनी सगळं कीर्तन विरोधामध्ये केलं. बाबा म्हणाले, 1.25 रुपया दक्षिणा घेऊन भटजी त्या ठिकाणी सत्यनारायण सांगतो आणि साधुवाण्याची नौका त्या समुद्रामधून वर येते. मी त्या भटजीला म्हणतो 1.25 कोटी घे, 1.25 रुपया काय घेऊन बसला? अरे इंग्रज सरकारच्या नौका महायुद्धामध्ये तिकडं समुद्रामध्ये बुडाल्या, तेवढ्या वर काढून दे. काय बोलणार, सगळी लोक स्तब्ध बसलेली असायची. रोखठोक कीर्तन, परखड बोलणं. तुकाराम महाराजांच्या अभंगांचा जर खऱ्या अर्थानं कीर्तनामध्ये जर कोणी उपयोग केला असेल किंवा खऱ्या अर्थानं जर अभंग लोकांना समजावून सांगण्यासाठी वापरले असतील तर ते संत गाडगे महाराजांनी. गाडगे महाराजांचं शेवटचं कीर्तन 14 नोव्हेंबर 1956ला पंढरपुरामध्ये झालं. गाडगे महाराजांची तब्येत खूप खालावली होती, आजारी होते बाबा. त्यानंतर 20 डिसेंबर 1956ला या कर्मयोग्याचा देहांत झाला आणि प्रबोधनाची निर्माण केलेली चळवळ खऱ्या अर्थानं त्या ठिकाणीच थंडावली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही असं मला वाटतं. धन्यवाद. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.